स्लॅबमध्ये स्लॅब हा झालेला आहे आणि ह्या स्लॅबमध्ये स्लॅबमध्ये थोडा कुठे उन्हाळ्यामध्ये क्रॅक जर पडला, मातीमुळे क्रॅक पडला, तर हे क्रॅक जर असे आले तर ह्या क्रॅकमध्ये हे डॉक्टर फिक्सिट हे टाकून द्यायचे. याच्यामध्ये हे टाकल्याच्या नंतर तुमचा कुठेही स्लॅब गळणार नाही, काय होणार नाही आणि जेंट एकदम पक्का बसणार. हे पाणी आणि ह्या पाण्यामध्ये हे सिमेंट टाकायचं आणि डॉक्टर फिक्सिट टाकायचं. हे डॉक्टर फिक्सिट टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. हे सिमेंट टाकणं चालू आहे. हे सिमेंट टाकायचं आणि याच्यामध्ये डॉक्टर फिक्सिट टाकायचं आणि हा डब्बा खोलून टाकून द्यायचा. आता त्याच्यामध्ये जे जे असेल ते ते थोडं थोडं टाकायचं. आणि हे मुलं आहेत, ह्या मुलं फार खूप हे आहे.
पाणी शेंदायचे पाणी.
सिमेंट टाकल्याच्या नंतर हे डॉक्टर फिक्सिट हे टाकून द्यायचं. असं एक एक याला थोडं जा अशा मात्रामध्ये टाकायचं आणि टाकल्याच्या नंतर याला असं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये हे सिमेंट डॉक्टर फिक्सिट याला असं एकदम चांगलं हलवायचं. सिमेंट टाकल्यामुळं सिमेंट थोडं सड झाले मध्ये. याचं मिश्रण करून चांगलं घ्यायचं. याचं मिश्रण झाल्याच्या नंतर आता जिथं जिथं आपला क्रॅक आलेला आहे त्या क्रॅकवर हे नेऊन टाकायचं. हे बा कसं झालेलं आहे, एकदम ओके. हे असं खाली टाकून बघायचं. तसं काय जास्त बी नाही झालं पाहिजे, पाणी याच्यामध्ये गेलं पाहिजे सुराखामध्ये.
क्रॅक पडलेले आहेत.
हां, हे असे क्रॅक पडलेले आहेत आणि या क्रॅकवरती हे टाकायचं आहे.
असं असं टाकायचे.
हां, हे टाकल्याच्या नंतर त्या जे क्रॅक पडलं त्याच्यामध्ये सगळं सिमेंट आणि डॉक्टर फिक्सिट जातं आणि स्लॅब गळणे गळती थांबते, बंद होऊन जाते.
बंद होऊन जाते.
हे तर टाकलेलं आहे डॉक्टर फिक्सिट, पण आता याच्यावर झाडू मारायचं तर झाडू खाली राहिला, म्हणून मी झाडू आणायसाठी जाते जातोय. शून्य मिनिटामध्ये मी झाडू आणला आहे खालून वरती जा खालून वर. हे बघा झाडू, आणि ह्या चिरावरती झाडू मारून घ्यायचं आहे. हे का बघा कसं पेले.
आणि ते डॉक्टर फिक्सिट टाकल्याच्या नंतर ते पुढापर्यंत जातं ह्या चिरीने आणि स्लॅब एकदम बेस्ट गळती थांबते, काही होत नाही. हे बघा किती क्रॅक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.